काय स्वयंपाक करून राहिला का वहिनी? हो, आता स्वयंपाक नाही करायला लागणार तर काय तर. आता रात्री साडेआठ वाजून राहिले. लाईट कोण लावून ठेवले आहे लेकरांना बाहेरच्या आजलेच लावले. स्वयंपाक करतो. माय बाई, आता ते आली ना, तिला करायला लावा ना. आली तापासून का का हातपाय धुवून राहिली काय? हा बाई साहेबा फिरूनही नाही पाहून राहिली स्वयंपाक खोलीत. हा का राती काय जेव्हा खावा लागत नाही का घरातल्या लोकाईले? पहा ना म्हटलं वहिनी, हे पा, first impression is a last impression असते. हा आजच तिला स्वयंपाकावर बसवा, नाही तर ती अशीच ठाकत जाईल. आज साजरी तिले चिमटीतच घ्या, धाकच दाखवा ना. पहिल्या दिवशी धाकी पडली की जन्मभर तुम्हाला सोपी जाईल. नाही तर बाई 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 करू नका फुकटच. काल तुम्ही काल स्वयंपाक करून राहिला, आप्पाची नन करीन ते आवाज द्या तिले. हे पा बाई गंगूबाई, ते आताच आली. हा आल्या आल्या एवढा तमाशा करायची काही गरज नव्हती गंगूबाई तुम्हाला. किती बोलल्या तुम्ही त्या पोरीले. हा नवीन सीन लेकरू हा आपल्या घरी आलं, आल्या आल्या तिचं असं स्वागत केलं तुम्ही. हा किती लढली ती दारात. हा आल्या आल्या मैसून दारात लढली. मला अजिबात पटलं नाही गंगूबाई हे तुमचं. मी तुमचं आज लोक सबन सैन केलं. तुम्ही मा पोरीला काय म्हणलं, मला काय म्हणलं, म्या काहीच नाही म्हणलं तुम्हाला. पण आता मी तुम्हाला सांगतो, पण हे तुमचं अजिबात मला पटलं नाही. तुम्ही लागी तिच्यावर चुडीचा आड घेतला, तिच्या मायबापावर घेतला. हे तुम्हाला सोबलं का गंगूबाई जरसं? हा आणि म्हणता तिला स्वयंपाकाले बोलाव. आत्ताच आली ते. हा हाताची मेहंदी नाही सुटली, तिचं सत्यनारायणाची पूजा राहिली, सारवर राहिलं, तिला मी स्वयंपाकावरच लावू का निरा? काका काका निरा निरा काही निरा माणुसकीच्या गोटी करावं जर शाक म्हटलं. हा निराच नाही करावं. सून वय ते या घरची. अव माय माय मग मी तेच तर सांगून राहिले तुम्हाला, सून वय ते या घरची. आ आल्या आल्या मालकीन नका बनवू दिले, सून म्हणूनच वागवा. ते आली आली चुपच आली, काय करू नका, आपस करते ते. तुमच्याच हिताचं बोलून राहिली मी, मला का रा लागते तिच्या हाताखाली? हा शेवटी तुम्हाच. आली आली बघा. आई स्वयंपाक करून राहिला का? नाही स्वयंपाक नाही, घरातल्या लोक भंडाऱ्यात जेवायला चालले. माय बाई आराम केला वाटते, थकली असशील तू. नाही नाही, मी पिंकी ताईसोबत बोलली होती, म्हणजे मी साडी बदलली, हातपाय धुतले, ताईसोबत बोलली. मी स्वयंपाकासाठीच आली. आई मी करते ना स्वयंपाक. नाही जाय बसत ती पिंकी जवळ, काही नाही कर लागत स्वयंपाक. मग कराच लागते आयुष्यभर. मग नाही म्हणणार मी तुले स्वयंपाक करू नको बाई, आणि तू बस मी तुले जीव घालतो, मग नाही म्हणणार. हा दोन दिवस काय नाही कर लागत. आज तर आली, आता सकाळ पूजापाती हे ते होते. हा मग एकदा माय बाई स्वयंपाक आली लागली की मग तो आलं घर भलं आणि तू भली. <laughs> मग मी आहे तर बसून खाईन. हा <laughs> आज नाही करा लागत, जाय बस जाय. तुला काही आवरायचं असेल त्या खोलीत आवर, नाही तर मग पिंकी संग बस जाय. काही नाही कर लागत स्वयंपाक, करतो मी, काही नाही करत आता. भेंडायची भाजी करतो आणि पोळ्या करतो, जाय तिकडे. हा जाय बस, स्वयंपाक नाही कर लागत. तुला आई बाबाला सांगितलं फोन करून पोचली म्हणून फोन लावा लागत होता. Bye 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 bye, एवढा गोडवा पाहून तर मला डायबिटीसच होती बाई व. माय बाई व, काही खरं नाही मा भाव जायचं. उलशी अक्कल नाही व तिले. सून म्हणते स्वयंपाक करतो, हे म्हणते नाही बस. बसली तर डोक्षावर, पहिल्याच दिवशी बसली डोक्षावर. तिच्या मायबापाले फोन लावा म्हणते. हो तू जरा म्हणा फोनवर बोललेली, काही अक्कल नाही मा भाव जाईले. एवढा तर गोडवा पाहून तर बाई मला तर हुल्याच येऊन राहिल्या. अशांत मला अति सुगरची बिमारीच लागायची होय.
सर्वमंगल मंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. दोघांनी हात जोडून नमस्कार करावा.
कुमार नमस्कार कर, तूही लागू बाय, माझ हात तर जोडेलच आहेत. हं, लय धार्मिक आहे वाटते.
आजपासून तुमच्या सुखी वैवाहिक जीवनाची सुरुवात होत आहे, तर दोघांनी एकमेकांचा आदर करावा, आदरयुक्तच बोलावं. अदवा तद्वा पतीने पत्नीला कधीही बोलू नये आणि पत्नीनेही कधीही पतीचा अनादर करू नये, त्याला अपशब्द बोलू नये, अरे कारे कधीच त्याला म्हणू नये, कारण पतीच परमेश्वर आहे हे आपल्या संस्कृतीत लिहिलेलं आहे. त्यानुसारच वागावा आणि सुखी संसार करावा. स्त्रीने नेहमी आपल्या अंगी शालीनता, नम्रता आणि बोलण्यामध्ये मधुर वाणीचा वापर करावा, त्याने घरात सौख्य आनंद नांदतं. तसंच नवरदेवानी लक्षात ठेवायचं, म्हणजेच पतीनेही लक्षात ठेवायचं की बाहेरचा ताण, बाहेरचा तुमचा संताप तो बाहेरच ठेवायचा. घरी आल्यानंतर पत्नीवर कधी आरडाओरडा करायचा नाही, तिच्यावर जोरात ओरडून खेकसायचं नाही, तिला समजून घेण्याचा प्रयत्न करायचा आणि जमलंच तर तिला कामात मदतही करायची. त्यानं काही तुमचा कमीपणा होणार नाही. संसार हा दोघां मिळून करायचा असतो. ते गाड्यांचे दोन चाकं असतात, एक चाकानं थांबून चालत नसते, दोन्ही चाकं सारखेच चालले तरच संसाराचा गाडा पुढे जातो.
मग मा भासा लय शांत स्वभावाचा आहे. हो माझ्यावरच गेला ना, मी आत्या हो त्याची. हो मायावरच गेला तो. हो लय शांत स्वभावाचा आहे, काही जोरात बोलत नाही, अजिबात नाही. हम्म. तुम्ही शांत राहा त्या थोड्या वेळ. ते भटजी बा सांगून राहिले ना त्या दोघाईले काही ऐकू द्या ते. तुम्ही शांत राहा.
प्रसाद आणा.
आई प्रसाद झाला ना? हो हो आणून राहिली. इथं ठेवू का भटजी बुवा प्रसाद?
हा ठेवा ठेवा प्रसाद ठेवा, पाणी फिरवा, तुळशीचं पान ठेवलं त्याच्यावरती.
हो हो मी ठेवूनच आणलं. हो.
किती छान मस्त झाड आहेत गड्या इकडे लावलेले, समोरच्या पेक्षा तर मागे करमते.
मंजू बाई वा सुनबाई
हा हा आई,
अंगीन धुतलं का? तेच म्हणलं. अं, म्हटलं म्या म्हणलं उ- उठलीच नाहीस का? मी वदर केली ती माय तुले बोलायले.
नाही आई, मी बऱ्याच वेळची उठले, मी खाली आले, तुम्ही मंदिरात जायला होते, मी ताईला विचारलं.
हा, मंदिरात जात असतो मी, सगळं अंग धुतलं की मंदिरात जातो पहिले, मग तिकडून येताना फुलं आणतो आणि घरी देवपूजा करतो. हां म्या म्हणलं माय तू उठली का नाही उठली. अं, बाई म्हटलं कपडे धुवून भाऊ घातले का?
हो आई.
अ रावत्या लागत होती ते बाई, सांगेलच आहे नाही तरी चार पाच दिवसासाठी. लग्नाच्या वक्त सांगितली होती बाई म्या, तशी काही नसते आपल्या घरी धुण्या भांड्याला बाई, पण या लग्नाच्या धामधुमीत सांगितली होती म्या, तर ती येत होती, धुवून जात होती. बरं जाऊ दे. बरं म्या काय म्हटलं ते तलाचं कर ना आज काही, काय करतं नाश्त्याले करतं का कसं करतं तर कर काही गोळा धोळाचं. आ पहिल्या दिवशी करत असतात सुनीच्या हातचं.
हो करते ना.
कर मग, काय काय येते तुला, काय करतं?
म- म्हणजे म- म- गो गोड करायचं ना का स्वयंपाकच करायचा?
येत नाही का तुले? <laughs> काही भिवू नको, एवढं काही नसते. ह्या बाय शिरा भाज, शिरा भाजता येत असेल ना? येते ना स्वयंपाक गिपाक?
अ, हो येतो ना, म, करते ना, अ, करते ना काही.
हा, कर मग, तेच म्हणलं. हा अंग तोंड धुतलंच ते, तेच म्हटलं होतं मी की अंग धुई बाई आणि काही कर. बरं कर, गोड कर तू पहिले. हा
हो. बापरे काय करू गोड? हम्म, शिरा नाही चांगला वाटत, बासुंदीच करते, नाहीतर यांना रबडी बासुंदी आवडते ना. <laughs> बासुंदीच करते मग छान मस्त. मला काकूनी बरोबर आठ लोकांचं प्रमाण सांगितलेलं आहे, कारण काकूने म्हटलंच होतं की तुझ्या आते सासरी राहणार, ननंदबाई, आई, बाबा, मी आणि अजून एक दोन जणांची शिल्लक करून ठेव. आठ ते दहा जणांच्या प्रमाणासाठी काकूने सांगितलं होतं की चांगलं तीन लिटर दूध घे, त्याला छान मस्त पावभर साखर टाकायची, वाटीनं मोजून वाटीच्या वर दीड दोन वाट्या साखर टाकायची. आता तसंच करते मी, काकून जसं जसं सांगितलं तसं. चल पहिले ड्रायफ्रूट्स थोडे कट करून ठेवते. चल बाई, बरं झालं बाई काकून सगळं सांगून दिलं, आज मला टेन्शन नाही.
अरे एकटी बडबडाची सवय की काय? मला वाटलं फोनवरच बोलून राहिली का?
हा नाही, विचार करत होते.
हा आमच्यात विचार मनातल्या मनात करतात बा, तुमच्या तसा बोलून करतात का?
नाही म्हणजे तसं नाही, म्हणजे अ, मी पण मनातच विचार अ, करत असते. अं, हो.
हा झाली सगळी मस्त भाजभूज करून ठेवलं. बहिणी आता माय बाई का होय, काय करू राहिली हो तू? आवाज ते स्वयंपाक करणार आहे ना, तू काय मजगन मजगन करून राहिली? होय बाहेर. हो माहिती आहे आज वहिनी स्वयंपाक करणार आहेत, पण मी थोडीशी तयारी करून ठेवली. त्या बासुंदी बनवणार आहे, तर मग काही ड्रायफ्रुट्स थोडेसे काजू बदाम हे ते बारीक करून भाजून ठेवले, मखाने भाजून ठेवले थोडेसे, तेवढीच त्याली मदत. पहिला दिवस आहे, सुचत नाही. Bye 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 bye. लयच हुशार झाली हो. हो तुलेच काय येत जाय कंदा म्हणून तुला वाटत अशी नाही. अव पाय तर खरी काय येते न काय नाही तिले तर, का फक्त बोलायचाच भातन बोलायचीच कळी हाय, काय येते का नाही पाहू तर दे जरासं. चालली मोठी पुढे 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 करून राहिली. मग बी तसंच तिले देवपूजा करायला लागलं तर पहिलेच फुलं आणून देऊ दे, ढमक करा न वहिनी हे करा वय. अव ते काय करते ते तर पाहू दे.
तिच्या घरचं तर पाहू दे जरासं काय वळण आहे तर. तूच पुढे पुढे करून राहिली, भय बाहेर करू दे तिच्या मनानं आणि ते ठेवून दे भाजेल भुजेल आपसची काय घ्यायचे काय नाही पाहू. तिच्या का बापाच्या घरी तिनं काजू बदाम पाहिले असतील का? दोन एकरा वाल्याच्या घरी काले काजू बदाम पाहिले तिनं? हा एवढे मोठे काजू बदाम दाखवून राहिली ती धाय घाय भरीन ना, ठेवून दे ते अंदर. आई एवढी बळ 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 करता तुझं तोंड नाही दुखत काय? मी म्हणतो आपण पाहुणे माणूस मुकाट्यानं राव. हा काल त्या नवीन सुनवारीची खेटी घेऊन राहिले, सकाळी चाई नाही पाहिजे ना तुम्हाला? हा? हम्म. तिच्या का बापाच्या घरचा आणून पाचते का मले? माय बाई तिच्या पहिले तर तूच म्हणतो. हा तू शिकवत वाटते तिले. हा तू ते माय तर मार रागच करता ना. तुम्हाला तर वाटते की तिनं मला चहा ना पाजा. हा कोण नाही पाजणार मले? एका बिबे भरले का तिले? स्वतःचे ते कायदे कानून त्या कुरपती हा ते बाजूला ठेवा जरा आता, मुकाट्यानं रा. हं? ते नवीन पोरगी आपल्या घरी आली तर ते काही काही अरजली करजली बाई नाही कुठची. हा ते लेकरूच आहे. हा कोणाचं लेकरू लग्न झालं म्हणजे झालं का रे शंभर वर्षाचा माणूस आलं का त्याला सारा गठन आलं का त्याला सगळी सम समजूतदारी पण आली घुसली नाही त्याच्या अंगात. रक्षा रक्षिता पडल्या नाही तिला झाली ते समजूतदार बाई. हा काल ती अल्लड पोरगी होती आणि आज लागे रक्षा रक्षिता पडल्या तर लागे झाली तिले सगळं झालं पाहिजे नाही, तिला सगळा संसाराचाच गळा चालवता आला पाहिजे. काही निरा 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 तुम्हाला तर अजून नाही येत. चालल्या मोठ्या आता पोरीले सांगून राहिल्या. हा बा सांगून ठेवतो, मुक्काडान जिनं जसं केलं तसं खायचं, उगाच खोटान काढायचे. अति काय तिला हॉटेल नाही चालू करायला लागत, शिकीनच वजे वजे जे नाही येईन तिले तर. माय बाई मास्तरींसारखे शिकू नका मला. चालली मोठी चांगले चांगला माणूस म्हणीन, वांगलेले वांगलंच म्हणीन. पाहतो ना आता काय दिवा लावते तो. हे काही सुधरत नाही, मली सुखानं जगू देत नाही आणि लोकांही जगू देत नाही. इले ना लवकर रवानगी करतो मी हिची, नाही तर हे त्या मंजुले तर मॅट करून सोडायची वय. उगाच तिच्या नादी लागून राहिली.
ताई
या वहिनी, झाली का पूजा? काय बाबा आरती करायला लावली का आईनं?
नाही नाही, मी रोजच करत असते ताई, देवपूजा झाली की आरती वगैरे करते. <laughs> तर मग अ, मी फुलवात लावलेच होते, तर मग आई म्हणत आरती करता का बाई, मग आई आल्या. <laughs>
काय बे हो का, चांगलाय चांगलाय, बरं आहे बाई, मला आईले देवपूजा लय आवडते, मस्त लाडकी सून होता मग तुम्ही. <laughs> हे पा वहिनी, मी ना इथं हे खीर करून राहिले, बासुंदी करून राहिला ना तुम्ही?
हो.
हे पा दूध तापायला ठेवलं तिकडे आईनं ते चुलीवर. हा ते आण तुम्ही अंदर, ते मग ते आईले वाटते की दूध चुलीवर तापलं म्हणजे गॅस कमी जळते. <laughs> मी आणतो ते अंदर. आणि इकडे हे काजू बदाम हे सगळे ड्रायफ्रुट्स मी भाजून ठेवले, तुपात भाजले चांगले. हा आता ते दुधाला आणखी थोडंसं घट्ट होऊ द्या, मग तुमच्या प्रमाणात साखर टाका आणि हे ड्रायफ्रुट्स टाका. हा मी पटकन येते चेंज करून.
बापरे ताई, करत होते ना मी, तुम्ही कशाला त्रास केला?
हो याचा कसला त्रास आला, करा तुम्ही, मी इथंच आहे.
अ बाई मंजू करतो का?
हो आई, करते ना मी.
हो कर, करायच लागत असते ते, सगून असते तर चांगलं असते. अं, हे पाय म्हणलं पहिले अं, पिंकी ते कुकाचं आणून देजो वहिनीले. अं, बाई त्या गॅसले ना मी तसा कोण धुईदाय करून ठेवला. बाई हे बाय गॅसले कुकाची बोटल हा आम्ही चुलीला लावत जाऊ माय. <laughs> आमच्या बाबतीत चूल होती बाई, आताही आहे आपल्या दारात चूल. मी ते दूध चुलीवरच तपायला ठेवलं, मी आणलं गॅसला जायते. हा हा राहू दे राहू दे, ते गॅसलेच लावते वहिनी. वहिनी तुम्ही गॅसलेच कुंकाचे बोट लावा आणि ते दूध आण तुम्ही घरात, तुम्ही गॅसवरच करा. आल्या आईनं चुलीवर केला तो काळ गेला, आता माई वहिनी नाही करणार चुलीवर. पाय हो कशी पोरगी आहे आता, मी का तुला का चुलीवर कर म्हणून राहिली काय? <laughs> सांगू राहिली मी तिला त्यातली गोट. अं, ते कर बाई तू, हा पूजा करा. अं, फुल आहे आटीन देवाजवळ, हा ते फुल बा, आणि मग स्वयंपाकाला सुरुवात करा. अं, कर पहिला पदार्थ गोडच करजो हा, बासुंदी करते काय कर माय. मा कुमारला तर लय आवडते, त्याला दुधा दह्याचे पदार्थ लय आवडतात.
हो, म्हणूनच बासुंदीच करते.
<laughs> त्याच्या नवरा बोलायला आवडते म्हणून बासुंदी आहे आज आई. कशी झाली आता बासुंदी? आता एवढी मोठी साखर टाकला, एवढा मोठा माल मटेरियल टाकला त्याच्यात, पाव भर का अर्धा किलो मी तर म्हणतो का काजू बदामच टाकले का काय सांगा, बारीक चिरू चिरू पेस्टही करून टाकली, आणि काय साजरी नाही होणार तर का होणार आहे? हा एवढा मोठा माल मटेरियल पडल्यावर त्याच्यावर तिले काय मग सारी चव त्याचीच हाय, किंवा काय केलं असं?
हा सुनबाई मस्त झाली बेटा.
हो बाबा आणखी आणू?
नाही नाही, होऊ दे होऊ दे, हे येऊ दे, मी घेतोच बा, अजून घेतो, मला लय आवडली, मस्त झाली. साखऱ्या गिकऱ्या मस्त प्रमाणशीर टाकला बाई.
हम्म, हा कायच पिंकीने सांगलं असेल, नाही तर पिंकीची माय होती तर ते रुंग रुंग काय करायले हवा तसं असू ना सांगलं का? हो हो म्हणजे साखर मीच टाकली, बाकीचं सगळं ताईनी आणि आईनी करून ठेवलं होतं आधी. तेच तर म्हणलं, तेच तर म्हणलं, एवढी साजरी तुला कशी येणार आहे? हम्म, एवढे मोठे काजू बदाम तुला तर एकदम हेच वाटलं असेल नाही? <laughs> हं, त्या खायला पाहिली एवढे काजून गिजू का घरी आणत असतात काय? नाही म्हणलं आता दोन एकरावाल्याची परिस्थिती आपल्याली माहित राहते, लेकराईले खाऊ पिऊ घालीन भाजी भाकर का काजू बदाम आणीन. आता पैशावाल्याची गोट न्यारी राहते, त्याच्या घरी किलो किलो काय दोन दोन किलो राहतात काजू बदाम, अशी भरणीनं पळत राहतात, खात नाहीत लेकरं. पण गरीबाची लेकराईला नवई राहते ना. हे अरे वहिनी कुठं फसल्या तुम्ही? कळू कारल्याले किती साखरात घोळा का गुळात घोळा का तुपानं भिजून ठेवा, तो त्याचा कडवटपणा सोडते का? ती खीर उगच कडू होऊन राहिली. द्या इकडे माझा हिस्सा मला, मी म्हणून तिकडेच वाट पाहून राहिली. या आपण खाऊ, त्यांना पाहिजे का कोणाला?
हा, नाही नाही, घे घ्या सुनबाई, घे घे पिंकी तू घे बाई. अरे बाई निधी कुठे गेली? हा
ते किचन मध्ये खाऊन राहिली, मस्त मोठा कटोरा भरून घेतला. <laughs>
पिंके, तो आम्हाला म्हणा ते आण म्हणा ते बाईसाठी आणलं ते.
अरे हो आई, ते वहिनीचं गिफ्ट दे ना. अ माय बाई, हे होती आहे सांग, ते धांबे भुलली होती माय. हो माय, तिच्या हातात द्यायला लागेल ना, एवढं तिनं केलं. <laughs> घे सुनबाई, आज त्या एवढी साजरी खीर केली, हा पहिल्यांदा स्वयंपाक केला, सगळेजण खुश झाले. तर तुझ्या सासऱ्यानं माया आधी जाणून ठेवलं हे, तुझ्या सासऱ्याची लय लाडकी सून आहेस तू. हा <laughs> घे, त्यानं आणलं माहिती त्याच्या पसंतीनं. अरे बाबा, याची काय गरज होती, तुमचा आशीर्वादच मोठा आहे माझ्यासाठी, म्हणून तर मी काही आणलं नाही. <laughs> मला माहित आहे आता नाही सैन नवरीले आशीर्वादच द्या अं, तिच्या भावी जीवनासाठी. वस्ता काय अं, वस्ताची काय कमी आहे? <laughs> मला ऐकून आशीर्वादच वा पोरी तुले लय मोठा आशीर्वाद. आबा उघडून तर पाय काय आहे तर. हा, हो, अरे बापरे, <laughs> घड्याळ अन बाबा तीन तीन.
<laughs> ते बाई ते कोंबो म्हणे, तो कोंबोच आहेत म्हणे. हो, मग तिने पसंत आलं ते मला, मी आणलं दे मग पॅक करून हेच. <laughs> आवडले का बा तुले?
हो बाबा, खूप छान.
म्हटलं सुनबाई, तुला घड्याळच काऊन आणला मी? हे पाय सुनबाई, आता तू जशी वागशील तसा आमचा टाइम राहील. हा, आणि आम्ही जसं तुला सोबत राहू तसंच तुझा टाइम बदलत जाईल, टाइम चांगला होईल. तुझ्या जीवनात येणारी हा जो पुढचा समय आहे, पुढचे जे हे वेळ आहे, हा हे आपल्या एकमेकांच्या समजूतदारपणानं, एकमेकांना समजून घेऊन, एकमेकांच्या भावनांचा रिस्पेक्ट करून सगळ्यांना सोबत घेऊन चालण्यातच आपला वेळ हा आनंदी जाईल, है ना. पुढे जीवनात येणारा हा जो टाइम आहे, आता आम्ही म्हातारे होत जाऊ बाई, आम्ही थकत जाऊ आता दिवसेंदिवस. हा, मग आमच्यावर जो आता वाईट वेळ येणार आहे शरीराची नुसार, बाकी काही नाही बाई, शरीरानुसार शरीर थकत जाईल तर वाईट वेळ तर प्रत्येकावरच येते. हा, शरीर जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत चांगला टाइम, जोपर्यंत ते थकते तो चालला वाईट टाइम येत. हम्म, या वाईट टाइमामध्ये तू आम्हाला नको आमची लय मोठी सेवा करू, पण एक घरातले एक सदस्य म्हणून आमच्याकडे पाहशील आणि आमचा तो दुःखद टाइम तू आनंदात कमावशील एवढीच अपेक्षा, म्हणून तुला घड्याळ दिला बाई. आणि अजून एक, आता तू नवीन आहेस, या घरात नवीन आहेस, हा हे सगळं आता तुझ्यासाठी नवीन आहे, तर हा जो तुझा टाइम आहे तो आनंदात आणि आपुलकीत आणि सहजतेने कसा जाईल याचा आम्ही विचार करू. आम्ही तुला पाठीशी आहो, हा म्हणूनही तुला घड्याळ दिला की आपल्या घराचा येणारा पुढचा टाइम हा आनंदाचा, उत्साहाचा, भरभराटीचा असाच राहील. हा, ती तुझ्या हातात आहे म्हणून तो घड्याळ तुला गिफ्ट दिलं, तू रोज हातात बांधायचा. हा, आणि सासऱ्यानं काय सांगितलं याचा रोज विचार करायचा, म्हणजे आपल्या घराचा जो येणारा टाइम आहे तो हर्ष उल्हासात गेला पाहिजे. हा.
बाबा, मी तुमच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करेल. मी एक चांगली सून बनवून दाखवेल, पण त्यासाठी मला तुमचाच आशीर्वाद पाहिजे आई. हो माय बाई, आमचा आशीर्वाद आहेच. आम्हाला एकुलती एक सून आहेस तू. हा, सतरा काही पोरं नाहीत. हा, लाईनी का मोठी का मंदवी की हे नाही का ते वागीन ते नाही का ते नाही. आम्हाला एकुलती एक पोरगो बाई. हा, एकच पोरगी, ती तिच्या सासरी खुश आहे. हा, आम्हाला तुलाशिवाय कोण नाही, तुला आमच्याशिवाय कोण नाही. हा, म्हणून काय बाई हे पाय, काही उन दुन मनात आणायचं नाही. हा, जे आहे ते स्पष्ट स्पष्ट बोलायचं आणि लोकांचं बाई ऐकायचं नाही. जे आहे ते मला स्पष्ट विचारायचं. मला जे काही वाटीन, मला जे पटणार नाही, जे मला आवडणार नाही ते बी मी तुला स्पष्टच सांगेन. पण एकीमेकीच्या तोंडावर मांग कुचू कुचू करायचं नाही. आपल्यात काही झालं तर ते कुमार लोक आणि कुमारच्या बाबा लोक अजिबात जाणार नाही. आपल्या सासूनाईतले भांडणं असो, सासूनाईतला काही गोडवा असो, काही प्रेम असो, काही खटके उडणं असो, ते आपल्या दोघीतच मिटलं पाहिजे. ते आपल्या घरातल्या माणसाच्याही कानावर नाही गेलं पाहिजे. ती रायताच्या तर दूरच दूर. पक्क प्रॉमिस आई. बाई बाई, दृष्ट ना लागो बाई माझ्या भावाच्या संसाराले न माझ्या माहेराले. <laughs> आज तर मला रात्री जरूर मिरच्या जाळा लागतील. हा <laughs> वहिनी, आमचं हे आहे म्हटलं गिफ्ट. हा हा, मीच देते तुम्हाला. अला? हा, यातला एक घड्याळ ताई तुम्ही ठेवा तुमच्यासाठी. बाबांनी मला तीन तीन आणले, मग मी एकटीच आहे, मी का तीन तीन थोडी घालणार आहे. आपण तिघी जणी ह्या वाटून घेऊ. एक मी आईला देते, एक मी घेते आणि एक तुम्ही घ्या. कारण आपण तिघी जणी चांगला जर राहिलो, मिळून मिसळून राहिलो तर खरंच आपल्या घरातला येणारा टाइम हा अगदी आनंदाचाच असणार आहे. म्हणून एक घड्याळ तुम्हाला, एक मला आणि एक आपल्या आईला. आई तुम्ही पण घ्या यातला एक. पिंकी ताई घ्या एक.
शाब्बास सुनबाई, <laughs> जितलं जितलं बाई त्या घराले. <laughs> शाब्बास पोरी शाब्बास. <laughs> बासुंदीपेक्षाही गोड तो वाक्य मा कानावर पडलं बाई. <laughs> आण पिंकीची आई, आण ते बासुंदी, लयच गोड लागू राहिली.
आ हो आणतो ना. <laughs> मला माहित आहे आज आता तुम्हाला तर दोन नाही चार वाट्या बासुंदी धकते. गंगूबाई तुम्हाला आणू का? नाही नाही, माय बस झाली, एका वाटीतच झालं. जास्त मी खातच नाही, मला आवडत नाही जास्त गोड.